दातांचा एक्सरे केला, पण डॉक्टर म्हणतात CBCT करावा लागेल. नक्की CBCT काय असतं? तर CBCT म्हणजे तोंडाचा CT scan, cone beam CT scan. हा 3D x ray असतो. बऱ्याचदा संपूर्ण निदानासाठी 2D x ray हा पुरेसा नसतो. CBCT हा 3D x ray असल्यामुळे तुमच्या जबड्याच्या आतून हाडाची, दाताची पूर्ण माहिती ही CBCT देते. आता तोंडात जर गाठ असेल, कुठलं इन्फेक्शन बरं होत नसेल किंवा तुम्हाला दातात स्क्रू टाकायचा असेल, तर त्या स्क्रूसाठी हाडाची स्थिती कशी आहे, त्याची साईज कशी असेल आणि तुमच्या नसेपासून ती किती दूर आहे, ही सगळी माहिती तुम्हाला CBCT पुरवतं. लक्षात घ्या, CBCT हा अतिशय सुरक्षित आहे. जबड्याच्या सांध्याचं निदान आणि हा कमी निदान सुद्धा CBCT करतं. हा कमीत कमी वेळेत पूर्ण होतो आणि अति